व्हिडिओ सोडते ना व्हिडिओ.
शेळ्या बघा मित्रांनो, बरबरीमध्ये आहेत.
इकडे फिरवा.
एकदम ओके. अकरा हजार रुपयापासून सोळा हजारापर्यंत दर आहेत बघा मित्रांनो. आणि शेळ्या एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा आजच्या. हिचे किती होतील सर? ही तुमच्या हातातली?
हे साडे चौदा मग.
साडे चौदा आहेत.
हे आपल्या गावरान मेंढे.
गावरान आहेत त्या, त्या विजापुरी सारख्या वाटतात ते.
हा क्वाकर नाही, बेरडी.
बेरड आहेत का?
हा हा,
ओके. आता काय किंमत सांगताय त्यांची?
त्याची सोळा हजार रुपये.
एकाचे रेट काय चालू आहे?
आज चालू आहे पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे.
पाचशे, सव्वा पाचशे.
आज बाजार लय दबला हो.
कसं काय? इकडं पाहू शकाल मित्रांनो, इकडं या सगळ्या पाळीव शेळ्या असतात आणि पाळीव शेळ्या खरेदीसाठी झालेली गर्दी आहे, पाहू शकाल. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, चाकण बकरी बाजारात येण्यासाठी खालील प्रकारे मॅप आहे, तो तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, चाकण बाजारात येण्यासाठी आपण हैदराबाद मार्गे सोलापूर, सोलापूर नंतर आपण पुण्यामध्ये येऊ शकतो डायरेक्ट आणि पुण्यावरून चाकणला. त्याच्यानंतर जो दुसरा रूट आहे तो कर्नाटका, हुबळी, बेळगाव, कोल्हापूर, त्यानंतर सातारा, सातारावरून पुणे मार्गे डायरेक्ट आपण चाकणला येऊ शकतो. तिसरा जो रूट आहे तो इंदोरवरून धुळे, माळेगाव, नाशिक, संगमनेर, त्यानंतर डायरेक्ट पुणे चाकण. आणि शेवटचा जो रूट आहे तो मुंबईवरून आपण मुंबई, त्याच्यानंतर खपोली, लोणावळा, तळेगाव दाभाडे आणि त्याच्यावरून चाकणला येऊ शकतो. तर अशा प्रकारे हा मॅप आहे. मुंबई माता बाल संगोपन संस्था, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे आयोजित गावरान कुक्कुटपालन प्रशिक्षण रविवार दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी स वेळ आहे सकाळी दहा ते सायंकाळी पाचपर्यंत आणि ठिकाण आहे मुंबई माता बाल संगोपन संस्था, महात्मा गांधी विद्यालयासमोर, वाडा रोड, तालुका खेड, जिल्हा पुणे. गावरान कुक्कुटपालन प्रशिक्षण पोल्ट्री फार्म प्रॅक्टिकल स्वरूपात दिलं जाईल. म्हणजे मित्रांनो, जे प्रशिक्षण आहे ते आपण फार्मवरच घेणार आहोत. पूरक व्यवसाय, भरपूर मागणी, कमी वेळेत कमी जागेत जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देणारा घरगुती व्यवसाय म्हणजेच कुक्कुटपालन. आणि कुक्कुटपालन प्रशिक्षणामध्ये आपण खालील मुद्दे घेणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने कुक्कुटपालनाची गरज, कुक्कुटपालनाचे प्रकार, कुक्कुटपालनामध्ये वेगवेगळ्या पक्ष्यांच्या जातींची निवड आहे. गावरान कोंबड्यांबरोबरच आपण बाकीच्या जातींबद्दल सुद्धा माहिती देणार आहोत. त्याचबरोबर कोंबड्यांचं लसीकरण कसं करायचं, आजार व प्रतिबंधात्मक उपाय, incubator मशीनचा वापर कसा करायचा आणि आपल्या फार्मवर जो माल तयार होतो त्याचं विक्री व्यवस्थापन कसं करायचं. त्याचबरोबर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपण प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्रसुद्धा देणार आहोत. त्याचबरोबर प्रशिक्षण फी जी आहे ती शंभर रुपये राहील आणि प्रशिक्षणामध्ये आपल्याला सकाळी चहा, दुपारी जेवण आणि संध्याकाळी चहा मिळेल. तर अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्याशी किंवा किशोरशी संपर्क करू शकताय. सप संपर्क क्रमांक आपल्याला स्क्रीनवर दिसत असतील. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, काटेवाडी आणि गावरानमध्ये आहेत. एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. महाराष्ट्राचं काळं सोनं, कोणत्याही वातावरणात ते शेळ्या सूट होतात ते पाहू शकाल. एकदम क्वालिटीमध्ये तेज असलेले शेळ्या आणि गाभण शेळ्या आहेत. काही पिल्लावाले आहेत, पिल्लं पाबनच्या हातामध्ये पाहू शकाल. काय दर चालू आहे ते आज पवळे सरांकडनं जाणून घेणारच आहोत आपण पुढं. शेळ्या पाहू शकाल, दोन दोन तीन तीन पिल्लं होतात ते काही काही शेळ्यांना, मोठ्या मापाच्या शेळ्या असल्यामुळे. तेव्हा इकडं पण आहे. तर दर काय चाललंय ते सरांना विचारून घेऊया आपण. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
काठेवाडी काही उस्मानाबादी.
काय किंमत होती या शेळ्यांची?
आज बारा हजारापासून अठरा हजार.
बारा हजार रुपयापासून अठरापर्यंत. आणि काठेवाडी शेळ्यांची?
काठेवाडी एकवीसपर्यंत गेले, एकोणीस ते वीस.
एकवीसपर्यंत. एकोणीस वीस एकवीस. ओके. आता ह्या जी ही समोरची हिची काय किंमत होईल सर?
तिची आत्ता तेराला मागतात.
तेराला. गाभण आहेत ना सगळ्या?
गाभण आहे
ओके. आणि ती पलीकडची मोठी ती कशी?
ती पण गाभण आहे. ती चौ चौदाला मागतात.
चौदाला. म्हणजे सरासरी फूट आठ.
अकरा हजारापासून तर सोळा हजार.
ओके, अकरा हजार रुपयापासून सोळा हजारापर्यंत दर आहेत बघा मित्रांनो.
सोळा.
आणि शेळ्या एकदम क्वालिटीमध्ये आहेत बघा आजच्या. हिचे किती होतील सर ही तुमच्या हातातली?
हे साडे चौदाला मागतात.
साडे चौदा. पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत. ठीक आहे सर, धन्यवाद.
व्हिडिओ सोडते ना व्हिडिओ.
शेळ्या बघा मित्रांनो, बरबरीमध्ये आहेत,
इकडे फिरवा.
ये पूरा पूरा जंगल में जाएगा अभी देखो.
एकदम हरण्यासारखे आहेत पूर्ण.
बरबरी है, बरबरी. इकडे घ्या, इकडनं पुढून घ्या. इकडे दे रे बच्चे.
गाडी करके दो ना. हो मला गाडी करायची.
हा हा गाडी दे बोलत दे रे.
सर, कोणत्या शेळ्या आहेत?
ये बरबरी आहे साहेब.
आपल्या घरच्या आहेत ना?
घरच्या घरच्या.
ओके. आता काय शेळ्या किती आहेत, बोकड किती आहे?
ए, चार दोन पाटी आहेत, दोन शेळ्या आहेत.
हा,
आणि एक बोकड आहे आणि एक बच्चे आहे बारीक.
एक बोकड आहे. ओके, काय किंमत सांगताय?
त्यांचे पन्नास हजार रुपये सांगतो.
पन्नास हजार रुपये. आणि आता मागणी कितीपर्यंत झाली?
सगळे. मागणी तीस पस्तीस चाळीस हजार रुपयेपर्यंत झाली.
चाळीस पर्यंत. ओके, अजून आहेत का आपल्याकडे याच्यामध्ये?
आहे ना, ब- घरी आहेत ना.
घरी आहेत ना? ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बेचाळीस पंधरा पंचवीस.
ओके, जर लहान म्हणजे एखादी जोड पाहिजे असेल कुणाला तर भेटेल का?
भेटेल ना.
भेटेल ना. आणि आपलं ग- गाव कोणतं आहे?
राजगुरुनगर.
राजगुरुनगर. तर राजगुरुनगरमध्ये फार्म आहे बघा मित्रांनो सरांचा. आणि बरबरीमध्ये आपल्याला कोणाला जर शेळ्या हव्या असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद.
कारण आमचा आमचा फोटो निघला पाहिजे.
मेंढ्या बघा मित्रांनो.
तिकडून राखू आम्ही.
नाही, दादा तुमचं नाव सांगा,
हा, नाव लक्ष्मण अं, खडके पिंपळगावरून.
कुठून आले? ओके, आता या मेंढ्या आणल्या त्या कोणत्या आहेत?
हे आपल्या गावरान मेंढे.
गावरान आहेत त्या, त्या विजापुरी सारख्या वाटतात ते.
हा, क्वाकर नाही, बेरडी.
बेरड आहेत का?
हा हा.
ओके, आता काय किंमत सांगताय त्यांची?
त्याची सोळा हजार रुपये.
अं, एकाचे. अं, आता कितीपर्यंत मागणी झाली?
कितीपर्यंत मागणी आले? चौदा हजार.
चौदा हजारापर्यंत. पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये मेंढ्या आहेत.
हो, खडा आहे, हे मालक आहे. हा, यांचा काढा.
आणि किती वय असेल यांचा अंदाजे?
वय तीन सहा नाही, पाच सहा पाच
पाच महिने. पाच महिन्याचे पाहू शकाल. आणि वजन कितीपर्यंत जाईल अंदाजे?
वजन नाही सांगा.
तरी एक पंधरा किलोच्या पुढे.
हा?
पंचवीस ना? पंचवीस सत्तावीस पाहू शकाल. एकदम क्वालिटीमध्ये मेंढ्या आहेत. आणि दादा होते पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकी मेंढ्या तुम्ही पाहू शकाल. अं, मेंढ्यांमध्ये लहान कोकरं सुद्धा असतं ते. यांची काय किंमत सांगताय हो?
साडेचार.
साडेचार. आणि किती वय असेल? किती वय आहे?
यांचं
दोन जण अडीच अडीच महिने आहे.
अडीच अडीच महिन्याचे.
हाती किती येती?
ओके, पाहू शकाल अडीच अडीच महिन्याचे आहेत. आणि नर मादी मिक्स आहेत ना?
नाही, नर आहेत सगळे.
सगळे नर आहेत.
अख्खं नर आहेत.
सगळे नर आहेत. साडेचारने सांगतात ते.
नऊचे नऊ नर आहेत.
कुठून आले होते बाबा?
हे इथून आलेले.
खेडवरनं. खेडवरनं आले होते. अं, भरपूर मेंढ्या आहेत, लहान करडं पण आहेत बघा. व्हिडिओ काढू व्हिडिओ. मेंढ्या पाहू शकाल बघा, अजून मेंढ्या आहेत. आता बऱ्यापैकी चांगली आवक होते. दादा आहेत. दादा कुठून आले?
मंगरुळ पारगाव.
आपलं नाव काय आहे?
रामदास कोकरे.
ओके, आता या मेंढ्या आणल्यात विकायला, कोणत्या मेंढ्या आहेत?
ते माटगळे.
माडग्याळमध्ये ना?
हो.
किती वय असेल यांचं?
ते तीन साडेतीन महिन्याचे.
तीन साडेतीन. आणि अंदाजे वजन?
वजन चौदा पंधरा.
चौदा पंधरा किलो. काय किंमत सांगताय?
त्यांची साडेनऊ हजार.
साडेनऊ हजार. पाहू शकाल माडग्याळ पूर्ण म्हणजे पूर्ण माडग्याळमध्ये आहे. तो नाकाचं स्ट्रक्चर पाहू शकाल.
याला हे असं नाकावाला.
आणि हे सगळे नर आहे का?
अ, तीन मादे.
तीन मादे आणि नर आहेत बघा.
अजून आहेत का याच्यामध्ये विकायला?
हे सगळे चेक आहे ना.
ओके, नाही घरी वगैरे आहेत ना?
घरी आहेत ना.
हो. तुमचा मोबाईल नंबर सांगता का मग?
नव्वद अकरा अकरा वीस पंच्याहत्तर.
ओके, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि या क्वालिटीमध्ये सगळे मेंढे आहेत बघा त्यांच्याकडे. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर दादांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे दादा, धन्यवाद. धन्यवाद. मेंढ्या पाहू शकाल. दादा पिल्लांचे काय सांगताय? पिल्लांचे पंधराशे. आणि मेंढीच्या पिल्लाचे? मेंढीचं पंधराशे. ठीक आहे दादा. बाकी मेंढ्या पाहू शकाल. मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो. मेंढ्यांची आता भरपूर खूप मोठी आवक होते आणि एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये मेंढ्या येतात. ते नाशिक साईडचे जास्त येतात. आता या ज्या शेपटावाल्या मेंढ्या तुम्ही पाहता या सगळ्या नाशिक साईडच्या मेंढ्या आहेत. माणसं पाहू शकाल. इकडं पूर्ण ग्रुपवर बोली लागते, जसं की हा समोरचा ग्रुप आहे, पूर्ण ग्रुपवरच बोली लागते. पाहू शकाल पाहू शकाल मित्रांनो कटिंगचा माल, कटिंगचा माल बघा एकदम भरपूर येतोय. उशीर झाला तरी बाजार चालू राहतोय. पूर्ण कटिंगचा माल राहतोय बघा, पाहू शकाल. आणि इकडे कटिंगच्या मालामध्ये सुद्धा जातवान वगैरे राहतात, ते चॉईस करून घ्यायचे असतं ते, कारण हे बाहेरून लांबून लांबून माल येतोय सगळा. जसं की इथं समोर तुम्ही पाहू शकाल, हे बेंटममध्ये दोन बोकड आहेत. हे सगळं मिक्स असतं ते. इकडं शेळ्या असतात ते चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या, फक्त रेटमध्ये थोडासा कमी जास्त फरक राहतो. शेळ्या बघा, याच्यामध्ये पण क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या असतात ते. आणि इकडं पण तुम्ही पाहू शकाल बोकड वगैरे भरपूर येतात ते. तर मित्रांनो तांबोळी सर आहेत आपल्यासोबत. सर आपल्याला कटिंगच्या मालाचे अपडेट देतील. सर आज सरासरी रेट काय चालू आहे?
आज चालू आहे पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशेच्या दरम्यान.
पाचशे सव्वा पाचशे.
आज बाजार लय दबला हो.
कसं काय?
नवरात्र आले ना आता गुरुवारपासून.
ओके, नवरात्रामुळे थोडा रेट कमी झाला.
हा हा मागच्या शनिवारी बरं होतं जरा.
मागच्या शनिवारी चांगला रेट होता ना? मागच्या शनिवारी चांगला होता. आणि पुढचे शनिवार कसे होतील मग?
आता पुढच्या शनिवारी तर नवरात्र आहे उलट, कोणी गिऱ्हाईक येणार नाही.
बरोबर, रेट थोडा कमी राहील.
त्याच्या पुढच्या हप्त्यात दसऱ्याचा बाजार राहील, मग चांगला राहील.
हा, दसऱ्याचा बाजार ना?
मग ते टायमिंगला चांगला बाजार आहे.
ओके, दसऱ्याला चांगला बाजार होईल, पाहू शकाल मित्रांनो, असं सरांचं म्हणणं आहे. आणि पुढचे पण बाजार मग तिथून पुढे रेग्युलर चालू होते.
हा म्हणले मग चांगलं बाजार होईल, मग लिगेल चांगलं राहील.
हा ओके, तर आज साडेपाचशे पाचशे रुपयाचा चालू आहे.
हा हे काय मागून राहिले पहा ना.
ओके.
हे बघ, हे तेराशे बाराशे.
हा, कमी येत नाही त्याच्यामुळं.
हम्म.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
हा, इसका ले पहिले.
इकडे पाहू शकाल मित्रांनो, इकडे या सगळ्या पाळीव शेळ्या असतात आणि पाळीव शेळ्या खरेदीसाठी झालेली गर्दी आहे, पाहू शकाल.